टॉर्चर पाणी दिल्यावरती.
काय बंद करेल?
हेच सगळं.
पण मी तर ब्लॉग चालू केला. तू गोरी किती दिसते याच्यात सुरभी.
अरे.
त्या बाईमध्ये केवढा टॅलेंट आहे. एक मिनिट, कुठे गेले दाखव.
गेली ती.
ती फक्त नाचताना एका जागेवर उभी राहून ना.
अहो, ती हिरोईन आहे, एवढं तर कळलं पाहिजे तुम्हाला.
मग ती हिरोईन आहे तर तू माझी हिरोईन आहे ना पण.
पागल आहे का तुम्ही? हो.
हा, तू तर माझी.
शांत बसा ना जरा.
हे असं लोकांचं बघून काही होणार नाही, हे बघू नको.
मी नाही, तुम्ही असं दिवसभर मोबाईल बघत, मी नाही. लय हुशार पाखरू आहे.
<laughs> हे तू लोकांचं बघते ना, हे बघू नको, कळलं ना?
स्वतः काय बघता दिवसभर?
हा, काय बघतो मी?
दिवसभर तर कार्टून पाहिजे ना लोकांचे. यांनी काय टाकलं, यांनी एवढं कमवलं, त्यांनी तेवढं कमवलं, असं झालं, तसं झालं.
कधी कधी एवढं कमवलं? मी नाही बोलत, हे माझे शब्द नाही.
आता बोलले मला ती एक बाई मी तिचा नवरा मेला, तिचा नवरा मेला आणि तिला बघ YouTube वरून एवढे कमावले.
नाही. हा हा, एक minute एक मिनिट. आज तुम्हाला हाच विषय सांगायचा होता. बरेच लोक हा विचार करतायत की यांना 2-4 वर्ष झाली हे करतायत, ब्लॉगिंग करतायत. म्हणजे आम्ही ॲक्च्युली खरं तर बघायला गेलं ना तर ब्लॉगिंग म्हणजे कोरोना टाईममध्ये स्टार्ट केले, पण 10-15 दिवस केल्यानंतर जास्त कोरोना आणि एकदम घरात राहिल्यामुळे ना आम्ही ते सोडून दिलं. हां, आम्ही विचार केला काय घरातलं, काय घरातलं दाखवणार, काय घरातलं दाखवणार,
सोडून दिले नाही, तुमची सवयच ती. 10 दिवस करायचा, सोडून द्यायचा. 9-9 8-8 महिने काय टाकत नाही तुम्ही.
काय घरातलं दाखवणार, काय घरातलं दाखवणार, असं विचार करून सोडून दिलं. आणि त्याच्यामुळे जे इतर लोकं होते, जे ब्लॉग करत होते, ते करत राहिले. त्यांना तेवढा टाईम भेटला, त्यांनी केलं आणि ते पुढे गेले. कारण लोकं घरात बसलेली. आता काही लोकं घरात नाहीत, कोरोना नाही आहे, हां, संपला कोरोना, लोकं आपापल्या कामाधंद्याला लागली. मग आता ते बघणार कोण? जे असे बसलेले आहेत म्हणजे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे बघण्याचा, तेच लोकं बघणार, असा विषय. आणि त्याच्यात आमचीही चुकी आहे की मध्ये मध्ये भरपूर गॅप दिलेला आहे, टाकतो कधी नाही टाकत, कधी टाकतो. तर इरेग्युलरिटी असल्यामुळे लोकांची पण इच्छा, ज्यांना बघायचं असतं त्यांचं मग नंतर ॲक्च्युली इंटरेस्ट निघून जातो. हा एक विषय. बरं, ही जे सांगत होती एका बाईचं, तर मी एक आदिवासी किंवा गावातली अशी एक बाई आहे, 23-24 वर्षाची बाईच म्हणेन मी, मुलगी म्हणायला पाहिजे खरं तर, पण तिचं लग्न झालेलं आहे म्हणून बाई म्हणतो मी. रजनी म्हणून चॅनल आहे तिचं. तर हे चॅनल तिला एक व्यक्ती आहेत युवक म्हणून, क्रेझी फूड वगैरे त्याचा रिव्ह्यू वगैरे हे करतात आणि ॲडव्हेंचरिंग वगैरे करतात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन. तर त्यांनी तिला ते यूट्यूब चॅनल ओपन करायला मदत केली. आत्ताची गोष्ट सांगतोय मी ही, म्हणजे किती दिवस झाले असतील, 15-20 दिवस झाले असतील. तिने पहिला ब्लॉग टाकला, लोकांनी बघितला, तिला मदत केली त्यांनी कसं करायचं काय. पण ती गावाला राहते, तिचं असं कुडाचं घर आहे. कुडाचं समजतं तुम्हाला, कारवीच्या काड्या असतात, शेणाने लेपून आणि ते काड्याचं ती भिंती बनवतात वगैरे, असं कुडाचं घर आहे.
तर ते बनवलं, ते तिला सांगत होतं, तर ती चिडली माझ्यावर, कारण की आता आम्ही इतके दिवस झालं करतोय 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 आणि काहीच होत नाही. त्याच्यामुळे ती ही चिडली माझी बायको, माझी हिरोईन चिडली.
चिडली म्हणजे <laughs> काय ग परी, पप्पा काय करतात, 10 दिवस टाकायचा आणि 10 दिवसानंतर लगे बोलायचं हा मला झोपून देत नाही, मला आराम करून देत नाही, आणि नुसतं मीच करू का, मीच करू का.
हां.
चुकी कोणाची आहे?
अरे मग आता याच्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती नीट ऐका तुम्ही बरं का.
तुमची.
मी जातो कामावर, आता माझ्या कामाचं टायमिंग कधी सकाळी आहे, कधी दुपारी, कधी सकाळी.
5-5 दिवस सुट्टी असत, 5-5 दिवस सुट्टी असत, त्या कुठे गेल्या?
अरे आता 5 दिवस,
त्या नुसतं आराम करायला पाहिजे.
अरे मग माणूस काम करून थकलेला असतो, इतर बाहेरची कामं असतात, वाटतं थोडंसं, पण आतापासून नाही वाटलं पाहिजे. आतापासून जे आहे ते टाकायचं, विषय संपला. जे आहे ते टाकायचं. हे अँगल बरोबर आहे का? मी कटिंगमध्ये आहे.
नाही, बरोबर आहे.
तर ही बाई नुसती रागवते माझ्यावरती, बोलते तू करतच नाही, तू करत. आणि असा लाईफ पार्टनर पाहिजे जो तुम्हाला ना एक धक्का
पण माझं बोलून काही फरक पडत नाही तुमच्यावरती.
स्टार्ट देईल.
हा, काही फरक पडत नाही, काय नाही.
पडतो फरक, मी करतो पण माझ्या कामामुळे ना.
करणार 2 दिवस करणार, नंतर काम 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 मुद्दाम मध्ये आणता तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, माझ्या कामामुळे.
आत्ता कामाला समजा लागले तुम्ही 3 ना 4 वर्ष आले, त्याच्या आधी काय केला?
अरे मग ब्लॉगिंग कधी स्टार्ट केली?
चॅनल कधीपासून येते, कधीपासून येते तर सांगा ना, ते कधीपासून येते सांगा.
किती दिवस स्टार्ट केले? ब्लॉगिंग कधीपासून स्टार्ट केली? ते चॅनल कधीपासून पण असू दे, ते तुम्हाला हे सांग, तेव्हा इंटरनेट पण नव्हतं पहिली गोष्ट.
हा लय ना हुशार.
तर आपल्याकडे काय वायफाय वगैरे किंवा हा प्रकारच नव्हता. हा नंतर जेव्हा 2018-19च्या नंतर वायफाय वगैरे लावले, तोपर्यंत काय हा विषयच नव्हता.
बरे मग
आणि जे नेट होतं ते आपण गाणी ऐकणार किंवा पिक्चर किंवा काहीतरी असं बघून 1 GB net पूर्ण एक महिन्याभरासाठी भेटायचं. आता जे जुने आहेत त्यांना माहिती असेल, नवीन पिढीला नसेल माहिती. <clears throat> असा विषय होता. आणि तेव्हा काय एवढे चांगले मोबाईलचे कॅमेरा नव्हते किंवा मोबाईलमध्ये तुम्ही एडिटिंग करू शकत नव्हता, असे सॉफ्टवेअर नव्हते. हे सगळं मी हळूहळू यूट्यूबवर बघून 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 ह्या सगळ्या गोष्टी शिकलो. आलं का लक्षात?
युट्यूबवर एवढं नव्हतेच कोणी.
2 वर्ष तर गेली मला त्याच्यात ते बघण्यात आणि शिकण्यात. म्हणजे 2018
निखिलच्या आधीपासून तुमचं चॅनल होतं, विचार करा.
चॅनल होतं का, तर ईमेल ID आहे माझ्याकडे. ईमेल IDमुळे मी ते मला यूट्यूब वापरायचं होतं म्हणून बनवलं चॅनल क्रिएट. माझ्याकडून चुकीने झालं ते, पण ते चॅनल बनवून त्याच्यावर इन्कम होते हा प्रकार माहीत नव्हता ना आपल्याला. हे बाहेरच्या लोकांना माहीत असेल, आपल्याला माहीत नव्हता. हा विषय आहे. बरं ठीक आहे, जे झालं ते झालं, जे झालं ते गेलं. आता आजपासूनचं बघायचं जे काय आहे. बरं, हा ब्लॉग म्हणजे इतके दिवस आमच्या ते काय बोलतात ते सातत्य नाही, या सगळ्या गोष्टी नाही, मान्य करतो, कारण बऱ्याच वेळेला माझीच चुकी असते, माझ्याकडून होत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला ह्यांना सांगतो शूट करायला, पण ह्यांची पण इच्छा होत नाही शूट करायची. तू का नाही करत शूट?
आ.
करते तर खरं.
भुईयाला मेंगुटाचा दाना, ते राहू दे.
ते राव दे नाही, तो मित्र होता तुमचा मित्र, तो किती पुढे गेला बघा.
कोण?
तोच तो राहणार.
भुईया मेंगुटाचा दाना नाहीच ओळखणार तो आता.
तो ओळखत पण नसेल
पहिल्यांदा कुठे तेव्हा ते काम केलेलं आम्ही आणि तेव्हा भेटलेला तो साहेब पिक्चरच्या वेळेस वगैरे. बरं जाऊ दे, ती ती वो सब पुरानी बात हो गई. ठीक आहे, आजचा विषय एवढाच होता. बघूया आज दिवसभरात अजून काय होते काय नाही. हा, भेटूया तुम्हाला थोड्या वेळात.